C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
गोरगरिबांना न्याय देणारा सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील आपला नेता सांगली जिल्हा परिषदेवर न्यावा असे जनतेतून मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहे. एकंदरीत पाहता इंद्रजीत कोळेकर म्हणजेच आरेवाडी बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष काशीलिंग तात्या कोळेकर यांचे सुपुत्र आज गोरगरीब, दलित, पीडित, वंचित आणि भोजन यांच्या पाठीशी उभा राहणारे आहेत. तर कोणावर अन्याय होऊ नये म्हणूनच सांगली जिल्हा परिषदेवरती आपणाला आपल्या भागातून आपला नेता पाठवायचा आहे आणि यासाठी फक्त त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, या चिन्हावरती बटन दाबायचं आहे. त्याचबरोबर कोकळे गटातून कमळ आणि कुची गटातून घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून सर्व उमेदवारांना मोठ्या बहुसंख्येने विजयी करायचं आहे असं आवाहन नागरिकांकडून होत आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, आरेवाडी.